पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देशाच्या विकासाच्या संकल्पाची गाडी वेगाने धावत असून विकासाच्या बळावरच जनतेचे आशीर्वाद पुन्हा एकदा पंतप्रधानांना मिळणार आहेत असे गौरवोद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी काढले. अटल सेतू मुंबईच्या विकासाला आणखीन गती देईल. या सेतूमुळे 20 मिनिटात मुंबईहून चिर्ले इथे पोचता येणार आहे. इंधन, वेळ आणि प्रदूषण यामुळे कमी होणार आहे असंही ते म्हणाले. अटलबिहारी वाजपेयींचं नाव आणि मोदींच्या हस्ते उद्घाटन या पुलाच्या भक्कम असण्याची हमी आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. 40 वर्ष रखडलेला हा प्रकल्प केवळ मोदी सरकार सत्तेत आल्यामुळेच प्रत्यक्षात येऊ शकला असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. हा पूल तयार करण्यासाठी आवश्यक त्या सर्व परवानग्या केंद्र सरकारने वेगाने दिल्या आणि MMRDAला कर्जही उपलब्ध करून दिलं असं ते म्हणाले. या पुलासह मुंबईत सुरू असलेल्या इतर वाहतूक प्रकल्पांमुळे मुंबईला एक रिंग रोड मिळणार आहे. यामुळे मुंबईतली कोणतीही व्यक्ती एका तासात कुठेही पोहोचू शकेल अशी वाहतूक व्यवस्था निर्माण केली जाईल असं फडणवीस म्हणाले. 5 ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट पूर्ण करण्यात महाराष्ट्राचं 1 ट्रिलियन डॉलर्सचं योगदान असेल अशी हमी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. युवा वर्गाशी कायम जोडलेले असलेले पंतप्रधान देशाच्या युवा शक्तीचा पुरेपूर वापर करत देशाला विकासाच्या मार्गावर नेत आहेत असं त्यांनी सांगितलं. पूर्व मुक्त मार्गाच्या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह या जोडणाऱ्या मार्गावरील बोगद्याची पायाभरणी, सूर्या पेयजल प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं आणि सुमारे 2000 कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पाचं लोकार्पण पंतप्रधानांनी केलं. पंतप्रधानांनी विशेष आर्थिक क्षेत्र मेटल सांताक्रूज इलेक्ट्रॉनिक निर्यात प्रक्रिया विभाग अर्थात सिप्झ इथे 3D printing मशीनसह रत्न आणि आभूषण क्षेत्राच्या भारतरत्न या सुविधा केंद्राचं उद्घाटनही केलं. उरण रेल्वे स्थानक ते खार कोपर या रेल्वेगाडीला हिरवा झेंडा दाखवून नरेंद्र मोदी यांनी रवाना केलं. नमो महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभही पंतप्रधानांनी केला. राज्य आणि केंद्र सरकारच्या महिला विकास कार्यक्रमांच्या एकत्रीकरणासाठी हे अभियान आहे. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते मुलींच्या पालकांना धनादेशाचं वितरण प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आलं. सूर्या या मोठ्या प्रादेशिक पेयजल प्रकल्पाचा पहिला टप्पा पंतप्रधानांनी राष्ट्राला समर्पित केला. 1975 कोटी रुपयांच्या पेक्षा जास्त निधी खर्च करून विकसित करण्यात आलेल्या या प्रकल्पामुळे पालघर आणि ठाणे जिल्ह्याला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होणार असून सुमारे 14 लाख लोकसंख्येला यामुळे पिण्याच्या पाण्याचा लाभ होणार आहे. ठाणे वाशी पनवेल ट्रान्स हार्बर मार्गावरील नवीन उपनगरीय स्थानक दिघा गाव तसंच खार रोड आणि गोरेगाव रेल्वे स्थानकादरम्यान नवीन 6व्या रेल्वे मार्गाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं. सिप्झ विशेष आर्थिक क्षेत्र येथील नवीन उपक्रम आणि सेवा केंद्र नेस्टचंही उद्घाटन पंतप्रधानांनी केलं.